आईला छेडलं म्हणून लेकीचा रुद्रावतार, चौघांना धू धू धुतलं, टवाळखोरांनी आईला छेडलं, मुलीने भर चौकात चोपलं, रणरागिणीच्या अवताराने सगळे अवाक. बेंचवर बसलेले काही टवाळखोर आईची छेड काढत असल्याचे पाहून त्या तरुणीचं डोकंच फिरलं. तिने रणरागिणीचा अवतार धारण करत त्या चौघांना बेदम चोप दिला. जवळची खुर्ची उचलून त्यांना प्रसादच दिला. तिच्या या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मुलींवरील, महिलांवरील अत्याचाराची अनेक प्रकरणं उघडकीस येत आहेत. बदलापूरच्या शाळेत तर दोन चिमुकल्या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. तर मुंबईत एका नराधम पित्याने त्याच्याच नऊ वर्षाच्या मुलीचे शोषण केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली असून संपूर्ण राज्यात संतापाचे वातावरण आहे. मुलींच्या, महिलांच्या सुरक्षेवरून अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. मात्र याच पार्श्वभूमीवर महिला युवतींना स्वसंरक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे असे सांगत जनजागृती करण्यात येत आहे. अशीच एक घटना नाशिकमध्ये घडली. मात्र तेव्हा त्या तरुणीने शांत बसून अन्याय सहन न करता त्या नराधमांना चांगला धडा शिकवला. आईची छेड काढणाऱ्या टवाळखोरांना एका तरुणीने बेदम चोप दिला. खुर्चीनेही हाणल्याची घटना नाशिकच्या पवननगर परिसरात घडली आहे. तिचा हा रणरागिणीचा अवतार पाहून लोक थक्क झाले. तिच्या या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या पवननगर परिसरातील हेडगेवार चौकात हा प्रकार घडला. काही टवाळखोर रस्त्यावरील बाकांवर बसून महिलांची, मुलींची छेड काढत होते. एक तरुणी व तिची आई रस्त्याने जात असताना त्यांनी तिचीही छेड काढली. सुरुवातीला महिलेने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, मात्र त्या तरुणांना आणखीनच चेव चढला आणि त्यांनी पुन्हा छेडछाड सुरू केली. टवाळखोर नराधम आईची छेड काढत असल्याचे पाहून त्या मुलीचं डोकंच फिरलं. त्यांनी भर रस्त्यातच त्यांना चांगलाच चोप दिला. महिलेने त्या टवाळखोराला आधी जाब विचारला, पण त्याने अरेरावी करत हुज्जत घालण्यास सुरुवात केली. यानंतर महिलेचा पारा चढला आणि महिलेने रणरागिणीचे रूप धारण करून त्याला चोप देण्यास सुरुवात केली. बाजूने एक भंगारवाल्याची गाडी जात होती. तिने त्या गाडीवरून एक खुर्ची उचलली आणि त्याचा प्रसाद देत अद्दल घडवली. त्या दोघींनी त्या तरुणांना बेदम चोप देत धडा शिकवला. हा संपूर्ण प्रकार त्या मार्गावरील सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून तो व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतोय. अन्याय सहन करता छेड काढणाऱ्या, अद्दल घडवणाऱ्या त्या रणरागिणीच्या धाडसाचे सर्वच स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहेत. छेड काढणाऱ्या त्या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Nashik.